नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चैतन्य आता अर्जुनला चिडवत चिडवत गाणे म्हणायला लागतो. मग त्याच्यानंतर आता इकडे अश्विन लगेच अर्जुनला म्हणत असतो, आता अर्जुन दादा ना वकिली सोडून म्युझिशियन होणार आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे प्रताप लगेच अर्जुन आणि चैतन्याला विचारतो की तुमचं नेमकं चाललंय तरी काय? तर मग ते दोघेही सांगतात की काही नाही, गंमत करतोय. मग आता पूर्णाजी लगेच अर्जुन चैतन्य यांच्या दोघांवरती ओरडत म्हणते, शाळा कॉलेजेसमध्ये ठीक होतं, पण मात्र आता इथे मधुभाऊ आलेत, त्यांच्यासमोर तरी मोठ्या मुलांसारखं वागा ना. तर मधुभाऊ लगेच आता पूर्णाजीला म्हणतात, अहो अन्नपूर्णा मॅडम जाऊ द्या, या सगळ्यांनी आपल्यातलं मूल जपलंय, हीच खूप मोठी गोष्ट आहे. तर मग आता त्याच्यानंतर सगळेच खूप खुश असतात आणि हसत देखील असतात. इकडे अर्जुनचं बाकी काही नाही, पण फक्त त्याचं सायलीकडेच लक्ष असतं. मग चैतन्य आता हळू आवाजामध्ये अर्जुनला म्हणत असतो, इथे सगळ्यांना असं वाटतंय की मी बालपण जपतोय, पण मी खरं तर माझ्या मित्राला जपतोय. सर्वांसमोर असं रेसलेस होणं ना बंद कर. अर्जुन सुद्धा आता बाकी काही नाही, पण हळू आवाजामध्ये चैतन्याला म्हणतो की त्या अजूनपर्यंत आल्या का नाही आहेत? एवढ्या वेळामध्ये ते यायला पाहिजेत ना. तेवढ्यात आता लगेच सायली येते. चैतन्याचं लक्ष सायलीकडे जातं आणि अर्जुन लगेच आता चैतन्याला खुणावत सांगतो. तेवढ्यात लगेच आता सायली येते आणि अर्जुन सायलीकडे प्रेमाने पाहतच राहतो. अर्जुन आणि चैतन्य खूप एक्साइटमेंटमध्ये सायलीकडे बघत असतात. अर्जुनला असं वाटतं की सायली आता हिरव्या कलरची साडी घालून आली आहे, पण मात्र सायलीने हिरव्या कलरची साडी घातलेली नसते, तिने वेगळ्याच कुठल्या तरी कलरची साडी घातलेली असते. आणि ते सगळं पाहता अर्जुनला आता खूपच वाईट वाटतं आणि अर्जुन लगेच शांतच होऊन जातो. चैतन्यसुद्धा आता शांतपणे अर्जुन आणि सायली यांच्या दोघांकडे बघत असतो, पण अर्जुन आता या गोष्टीमुळे खूपच अपसेट झालेला असतो आणि अर्जुन इमोशनल होत आता सायलीकडे बघत असतो. इकडे पूर्ण आजी आता अर्जुनकडे बघते आणि अर्जुनला म्हणते, अरे अर्जुन, असं पहिल्यांदा सायलीकडे बघितल्यासारखं काय बघतोयस? पण मात्र अर्जुनचं पूर्णाजीच्या बोलण्याकडे काही लक्षच नसतं, अर्जुनचं फक्त सायलीकडे लक्ष असतं. मग त्याच्यानंतर आता इकडे चैतन्य लगेच अर्जुनला सावरतो. प्रताप आता अर्जुनला म्हणत असतो, हल्ली हा जरा ना जास्तच विचित्र वागतो. इकडे अस्मिता लगेच आता अर्जुनला चिडवत म्हणते, हल्ली नाही ओ बाबा, याची ना दोन टोकं असतात, एकतर विचित्र आणि दुसरी गंभीर. सायली आता तिकडनं बाजूला निघून येते, पण मात्र तरीसुद्धा अर्जुन खूपच अपसेट झालेला असतो, त्याच्यामुळे अर्जुन आता तिकडेच बघत असतो. आणि सायली आता अर्जुनकडे पाहते आणि तिला समजतं की हे सगळं नेमकं चाललंय तरी काय. इकडे अर्जुन आता शांतपणे हळू आवाजात चैतन्याला म्हणतो, मिसेस सायली ग्रीन कलरची साडी का नेसल्या नसतील? आता सगळं संपलंय. मग त्याच्यानंतर सायली आता अर्जुनसाठी नाश्ता घेऊन येते आणि अर्जुन आता सायलीकडे बघत स्वतःशीच विचार करत म्हणतो, मिसेस सायलीनी माझ्या फेवरेट कलरला काहीच व्हॅल्यू दिली नाही, म्हणजे त्यांना नक्कीच माझ्याबद्दल काहीही वाटत नाही. अर्जुन खूप चिडतो आणि रागातच लगेच रूममध्ये निघून जातो. तर मग अर्जुन गेल्यानंतर चैतन्यसुद्धा आता लगेच अर्जुनच्या मागे मागे जातो. इकडे सायलीला प्रश्न पडतो की यांना काय झालंय आणि ती सुद्धा आता याचा विचार करू लागते.
त्यानंतर आता इकडे दुसरीकडे तो स्केच आर्टिस्ट गेस्ट काढण्यासाठी आलेला असतो. रविराज आता प्रतिमाला म्हणत असतो की तो चेहरा आठवण्याचा प्रयत्न कर, पण मात्र प्रतिमा खूपच पॅनिक झालेली असते आणि तिला महिपतचा चेहरा हा नीटसा आठवतच नसतो. त्याच्यामुळे प्रतिमा खूपच घाबरून आणि गोंधळून गेलेली असते. इकडे आता प्रतिमा म्हणते की मला काहीही आठवत नाहीये. मग प्रतिमाचं बोलणं पाहता प्रिया नागराज यांच्या दोघांनाही खूप बरं वाटतं. प्रिया आता लगेच इकडे रविराजला म्हणते की बाबा प्लीज, मला आईच्या जीवापेक्षा दुसरं काहीही महत्त्वाचं नाहीये, बाबा प्लीज तुम्ही याला जायला सांगा. पण मात्र रविराज प्रियाच्या बोलण्याकडे काही लक्ष देत नाही आणि आता इकडे प्रतिमाला म्हणत असतो, प्रतिमा प्लीज थोडं आठवण्याचा प्रयत्न कर, तुला आठवेल. पण मात्र प्रतिमाला काहीही आठवत नसतं. त्याच्यानंतर सायली आता इकडे किचनमध्ये येते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, यांच्या मनामध्ये काय हे मला जाणून घेण्याची चांगली संधी मिळाली होती, पण मात्र नेमकं मला हिरवी साडी घालता नाही आली, पण हिरव्या रंगाचा वापर तर मी नक्कीच करणार आहे. यांच्यासाठी हिरव्या रंगाचा नेमकं कुठला पदार्थ बनवता येईल? आणि मग त्याच्यानंतर सायली विचार करते आणि तेवढ्याच सायलीला आठवतं. विमलताई आल्यानंतर इकडे सायली विमलताईला विचारते, आपल्याकडे पालक आहे का? विमलताई आता हो बोलल्यानंतर सायली म्हणते, मी आज यांच्यासाठी पालकाचं थालीपीठ करणार आहे. मग पूर्णाजी सुद्धा सायलीचं बोलणं ऐकते आणि आता सायलीला म्हणते, सायली खूप छान बेत आहे, मी खूप दिवसानंतर पालकाचं थालीपीठ खाणार आहे, कर आज तू. त्याच्यानंतर आता पूर्णाजी विमलला म्हणते की माझे पाय खूप दुखतात, जरा तेल घेऊन येतेस का? तर विमलताई आता पूर्णाजीला म्हणते, चला पूर्णाई मी तुमची मालिश करून देते. विमलताई पूर्णाजीला तिकडनं घेऊन जाते आणि आता सायली इकडे पालकाच्या थालीपीठाच्या तयारीला लागते. तेवढ्यात लगेच सायलीला कुसुमताईचा फोन येतो. सायली फोन उचलते आणि आता सायली म्हणते की बोल कुसुमताई. याच्यावरती कुसुमताई आता म्हणते, तू बोल, आज काही प्रगती आहे का? तू त्या चिडक्या बिब्याशी काही बोललीस की नाही? इकडे आता सायली म्हणत असते, अगं प्रगती तर मला करायचीच आहे गं, पण मात्र नेमकं त्यांच्या मनामध्ये काय नाही हे मला जाणून घेता येत नाहीये. आज तर मी खूप जवळ पोहोचले होते, पण मात्र तरीसुद्धा काहीही करू नाही शकले. कुसुमताई विचारते, म्हणजे म्हणजे काय झालं? त्याच्यानंतर सायली आता म्हणू लागते, अगं काय झालं मला आज कळलं की त्यांचा हिरवा कलर खूप फेवरेट आहे, म्हणून मी ठरवलं की खास यांच्यासाठी हिरव्या रंगाची साडी नेसेल. मला हिरव्या रंगाची साडीसुद्धा सापडली, पण मात्र नेमके आता ती सायलीची हिरव्या रंगाची साडी फाटलेली निघाली आणि त्याच्यामुळे सायलीला आता हिरव्या रंगाची साडी नेसता आली नाही. इकडे आता कुसुमताई म्हणते, म्हणजे साडी फक्त पदरावरतीच विरली होती का? मग त्याच्यानंतर सायली म्हणत असते, अगं बरेच दिवस अशी कपाटात पडून राहिली ना तर होतं असं. अगं यांना आवडती ना म्हणून मी फाटकी साडीसुद्धा नेसले असते, पण मात्र ऐन पदरावरती होती, ती दिसतसुद्धा होती म्हणून नाही नेसू शकले. आणि अशा भरल्या घरामध्ये फाटलेली साडी नेसणं माझ्या मनाला सुद्धा नाही पटलं. मग त्याच्यानंतर कुसुमताई आता लगेच हसायला लागते. सायली आता म्हणते, पण अजून एक गोष्ट सुद्धा माझ्या मनात सुरू आहे. हे बघ आता त्यांना हिरवा रंग आवडतो ना, मग हिरव्या रंगाची साडीच नेसली पाहिजे असं काही नाहीये. माझा स्वयंपाक अजून व्हायचा आहे, मग आज स्वयंपाकामध्ये खास हिरवा रंग वापरून मी काहीतरी बनायचं ठरवलंय. तर मग आता कुसुमताई लगेच सायलीचं बोलणं पाहता तिला म्हणते, सायली तुला ना साष्टांग दंडवत आहे. दीड वर्ष झाली तसं तू त्या माणसाबरोबर एका खोलीमध्ये राहते, त्याच्यावरती हक्काने रागवतीयस, त्याच्यावरची काळजी करतीयस आणि आता प्रेम व्यक्त करण्याची वेळ आली तर आता तुझी दातखी बसली का?
सायली आता म्हणू लागते की कदाचित कुसुमताई हेच प्रेम असेल. मी माझ्या मनातलं काहीही सांगू शकत नाही, माझं त्यांच्यावरती प्रेम आहे हे सुद्धा बोलू नाही शकत. मग कदाचित हेच तर प्रेम असेल ना. कुसुमताई आता लगेच इकडे सायलीला म्हणतात, मला नाही कळत बाई यातलं काही, पण ना मी तुझ्यासारखी प्रेमात वगैरे नाही पडली आहे. पण तू ना त्या चिडक्या बिब्याच्या मनामध्ये तुझ्याबद्दल काय नाही काढून घे आणि एकदाची तुझी दातखी सुटू दे. सायली आता म्हणत असते, सुटेल ना कदाचित आजच. याच्यावरती कुसुमताई म्हणते की काय ना ते कळव मला, पण ना मधुभाऊ दुखावले जाणार नाही ना याची काळजी मात्र नक्की घे. इकडे आता सायली म्हणत असते, अगं कुसुमताई काय चाललंय तुझं, आता मला त्यांची काळजी नसेल का? त्याच्यानंतर सायली म्हणत असते, बरं ठेवू का आता मी फोन? याच्यावरती आता कुसुमताई म्हणते, हो ठेव ना, कारण स्वयंपाकघरातल्या मिरच्या कोथिंबीर सगळी हिरव्या पालेभाज्या ना तुझी वाट बघत असतील. सायली लगेच हसते, मोबाईल ठेवून देते आणि लगेच आता हिरवा रंग म्हणत स्वतःच्या कामाला लागते. मग त्याच्यानंतर सायलीने जेवणामध्ये सगळ्यांसाठी पालकाची थालीपीठं बनवलेली असतात. मग त्याच्यानंतर सगळे जेवायला बसतात आणि सायली एक एक करत सगळ्यांना थालीपीठे वाढते. पण मात्र सगळ्यात जास्त आता सायली अर्जुनची वाट बघत असते, कारण की सायलीने स्पेशल अर्जुनसाठी ती थालीपीठं बनवलेली असतात. सायली आता विचार करत असते की मी यांच्यासाठी हिरवा रंगाचा एवढा घाट घातलाय, पण मात्र हे अजूनसुद्धा खाली का नाही आले? मधुभाऊ आता सायलीचं कौतुक करत म्हणतात की साऊ बाळा, पालकाचं थालीपीठ ना खूप छान झालंय. त्याच्यानंतर आता पूर्णाजी सायलीला म्हणत असते, सायली तू सुद्धा बस. पण मात्र सायली म्हणते की नाही पूर्णाजी, हे अजूनपर्यंत आलेली नाहीयेत ना, मी ना यांना बोलून आणते आणि चैतन्य भाऊजींना सुद्धा आणते. मग त्याच्यानंतर पूर्णाजी विचारते की हे ऑफिसमध्ये नाही गेले का? तर सायली सांगते नाही गेले, वरती बसून काहीतरी काम सुरू आहे त्यांचं, आणि हे एकदा कामात असले की यांना खाण्यापिण्याचं काही भानच नाही राहत, मी पटकन जाते आणि यांना बोलून आणते. मग त्याच्यानंतर सायली लगेच अर्जुनला बोलवण्यासाठी आता इकडे रूममध्ये येते. त्याच्यानंतर चैतन्य आणि अर्जुन दोघे आता एकमेकांशी बोलत असताना अर्जुन आता चैतन्याला वैतागत म्हणतो, बघितलंस ना तू, मला असं वाटतंय की त्या मुद्दाम करत असतील का? म्हणजे मी त्यांना अजिबात आवडत नाही का? मी त्यांना इतक्यांदा सांगितलं की माझा ग्रीन फेवरेट आहे फेवरेट आहे, हे बघ मी ग्रीन शर्टसुद्धा घातला, पण मात्र तरीसुद्धा त्यांनी ग्रीन साडी नाही घातली. चैतन्य आता म्हणत असतो, अरे नक्कीच काहीतरी गडबड आहे, म्हणजे आपण ना त्यांना खूपदा सांगितलं की ग्रीन ग्रीन ग्रीन, त्यांना नक्कीच काहीतरी संशय आला असणार आहे. अर्जुन आता म्हणत असतो, हे सगळं ना तुझ्यामुळे झालं, एकतर तू लेट येतोस तर येतोस आणि रोबोटसारखं त्यांच्यासमोर ग्रीन ग्रीन म्हणत असतोस. तेवढ्यात लगेच आता तिथे सायली येते आणि सायली चैतन्य अर्जुनला म्हणते की तुम्ही दोघेही खाली येत आहेत ना, चला सगळ्यांबरोबर खायला. चैतन्य म्हणतो की हो आलोच. याच्यावरती आता अर्जुनला राग आलेला असतो, त्याच्यामुळे अर्जुनला म्हणतो की मला नाही यायचंय खाली, मला भूक नाहीये. इकडे चैतन्य आता हळू आवाजामध्ये इकडे अर्जुनला म्हणत असतो, हे बघ इतका स्ट्रेसलेस वागू नकोस, जरा नॉर्मल वाग. इकडे आता सायली अर्जुनला म्हणत असते, अहो थोडं तरी खाऊन बघा ना. पण मात्र अर्जुन म्हणत असतो की मला भूक नाहीये. चैतन्य आता सायलीला म्हणत असतो, नाही येतोय तो खाली, आपल्याला खाऊन ना परत ऑफिसला जायचंय. पण अर्जुनचं नाही म्हणजे नाही. अर्जुन आता चैतन्याला म्हणत असतो, मला नाही यायचंय, जा तू खाली, तू जा खा आणि मग आपण ऑफिसला जाऊयात. सायलीने एवढी अर्जुनसाठी प्रेमाने हिरव्या कलरची थालीपीठं केलेली असतात, पण मात्र त्याचा आता काही उपयोग होणार नसतो. सायली आता अर्जुनला आग्रह करत म्हणत असते की अहो असं काय करताय, चला ना थोडंसं तर खाऊन घ्या.
गरमागरम मी तुमच्यासाठी थालीपीठं केलीत. अर्जुन ताईटसारखं आता सायलीला सांगून टाकतो की एकदा सांगितलं ना मला भूक नाहीये मग नाहीये. अर्जुन आता चैतन्यचं सुद्धा काहीही ऐकायला तयार नसतो. तुम्ही दोघंही आता मला एकटं सोडा. तर मग आता अर्जुनची अशी चिडचिड होताना पाहता सायली आणि चैतन्य दोघेही रूमच्या बाहेर येतात. तर मग अर्जुन रागातच लगेच दरवाजा बंद करून घेतो. अर्जुनचं हे सगळं वागणं पाहता सायलीसुद्धा खूप अपसेट होते. सायली आता स्वतःशीच विचार करत म्हणते की आता मी अर्जुन सर जेवायला खालीच नाही आले तर मग त्यांना कसं समजणार की मी त्यांच्यासाठी हिरव्या कलरचं थालीपीठ बनवलंय. सायली शांत होते आणि लगेच खाली निघून जाते. इकडे चैतन्यसुद्धा आता सायलीला समजवण्याचा प्रयत्न करतो पण मात्र तो काहीही बोलत नाही. इकडे चैतन्य आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, यांच्या दोघांचीही कमालच झाली. कॉन्ट्रॅक्ट दोघांचं, लग्नसुद्धा दोघांचं, प्रेमसुद्धा यांच्या दोघांचं आणि सगळी चिडचिड माझ्यावरती, याला काय अर्थ आहे? आणि चैतन्यसुद्धा शांत होतो आणि लगेच इकडे हॉलमध्ये खाली निघून येतो. इकडे दुसरीकडे रविराज प्रतिमाला म्हणत असतो, हे बघ प्रतिमा, शांत हो आणि काहीतरी आठवण्याचा प्रयत्न कर. त्याने कसले कपडे घातले होते, म्हणजे कशा पद्धतीचे होते, म्हणजे त्याचा चेहरा, त्याचे डोळे, त्याच्या केसांचा रंग, अगं काहीतरी आठव आणि काहीतरी सांग. प्रतिमा आता आठवण्याचा प्रयत्न करू लागते पण मात्र तरीसुद्धा तिला काहीही आठवत नसतं. रविराज आता प्रतिमाला खूपच आग्रह करत असतो, त्याच्यामुळे प्रतिमाला त्रास होत असतो. आणि इकडे प्रिया आणि नागराज यांच्या दोघांना काही करून ते स्केच काढू द्यायचं नसतं. नागराज आता रविराजला शांत करत म्हणतो, हे बघ दादा, आम्हाला कळतंय तू तिच्या प्रेमापोटी हे सगळं करतोयस, पण अरे तू जरा तिची अवस्था बघ ना, तिला कसं होतंय. प्रिया सुद्धा आता ओरडत म्हणत असते, हे बघा बाबा, तिला जर काही आठवत असतं, तिला जर काही माहिती असतं तर तिने आधीच सांगितलं असतं. रविराज आता प्रतिमाला म्हणत असतो, हे बघ प्रतिमा, आपल्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाहीये, बघ ना तुला जमेल तेवढा प्रयत्न कर, पण मात्र आठवण्याचा प्रयत्न कर. प्रतिमा आता आठवण्याचा खूप प्रयत्न करत असते पण मात्र तिला काहीही आठवत नसतं. महिपतने कशा पद्धतीने प्रतिमाच्या चेहऱ्यावरती ते जळकं लाकूड मारलं ते प्रतिमाला आठवतं आणि प्रतिमा लगेच आता शांतपणे म्हणते की नको हे सगळं. रविराजच्या सांगण्याप्रमाणे सुमन आता प्रतिमाला शांत करते आणि तिला लगेच रूममध्ये घेऊन जाते. त्याच्यानंतर रविराज आता लगेच त्या स्केच आर्टिस्ट वैभवला म्हणतो की सॉरी वैभव, तुझा उगाचच वेळ वाया घालवला. त्याच्यावरती वैभव म्हणतो की काहीही हरकत नाहीये, मॅडमची तब्येत जेव्हा ठीक असेल ना तेव्हा मी येईल. आणि त्याच्यानंतर वैभवसुद्धा आता तिकडनं निघून जातो. इकडे प्रिया आणि नागराज यांच्या दोघांचाही जीव आता कुठे मुठीमध्ये आलेला असतो. त्याच्यानंतर चैतन्य आता एकटाच थालीपीठं खाण्यासाठी बसलेला असतो आणि सायली चैतन्य दोघेही शांत असतात, कारण अर्जुन खाली आलेला नसतो. पण मात्र सायलीला तेवढ्यात आता अर्जुन खाली येताना दिसतो. अर्जुनला आलेला पाहता सायली आता खूपच खुश होते. सायली आता अर्जुनला म्हणते, भूक लागली ना, मला माहिती होतं तुम्हाला भूक नक्की लागणार आणि तुम्ही खाली नक्की येणार, थांबा मी तुमच्यासाठी गरमागरम थालीपीठं आणते. याच्यावरती अर्जुन आता लगेच सायलीवरती चिडत म्हणतो की मी कधी म्हणालो मला भूक लागली, ऑफिसला जायचं उशीर होतोय. अर्जुन आता चैतन्याला म्हणतो, तू खात बस, मी चाललो ऑफिसला. तर चैतन्यसुद्धा आता उठतो आणि अर्जुनला म्हणतो, नाही नाही माझं झालंच आहे. पण मात्र सायली आता इकडे अर्जुनला म्हणत असते, मी तुम्हाला डबा भरून देऊ का?
त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन लगेच ऑफिससाठी निघून जातो. इकडे सायली आता लगेच अपसेट होत स्वतःशीच विचार करत म्हणते, मी एवढं स्पेशल थालीपीठ बनवलं आणि यांनी साधं ढुंकूनसुद्धा बघितलं नाही. आता ठीक आहे, यांनी नाही खाल्लं ना तर मी सुद्धा नाही खाणार. तर मग आता सायली लगेच तिच्या तिच्या कामाला लागते आणि पूर्णाजी लगेच आता इकडे सायलीची गंमत पाहत तिला म्हणते, विमल काय आहे ना, नवरा जेवत नाहीये म्हणून बायकोसुद्धा नाही जेवत आहे. तर विमलताई लगेच म्हणते, पूर्णाई कसं आहे माहिती का, यालाच तर खरं प्रेम म्हणतात ना. सायली आता खूप चिडलेली असते, त्यांच्या दोघींनाही काहीही बोलत नाही आणि सायली तिची तिची कामं आटपायला लागते. अर्जुन आणि चैतन्य दोघी आता एका ठिकाणी अडकलेले असतात. अर्जुन आणि चैतन्य दोघेही गाडीमध्ये असताना ते दोघेही ट्रॅफिकमध्ये अडकलेले असतात आणि अर्जुन आता खूपच हॉर्न वाजवत असतो. चैतन्यसुद्धा आता ते सगळं बघत असतो आणि अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन काय चाललंय तुझं, आजूबाजूला ट्रॅफिक दिसतंय ना, मग का चिडचिड करतोयस? अर्जुन आता खूपच चिडचिड करत असतो आणि आता इकडे चैतन्य लगेच अर्जुनला म्हणतो, अरे वा, म्हणजे सायली वहिनीचा राग ना तू सगळ्यांवरती काढ. तुझी चिडचिड कशामुळे होते माहिती का, तुझं पोट रिकाम आहे, बाकी दुसरं काहीही कारण नाहीये. तू ना कर आणखी चिडचिड, आपल्या गाडीतलं पेट्रोल नाही का तुझ्या रागाने पेट घेईल, मग कळेल तुला. मग आता तेवढ्यात लगेच अर्जुनचा मोबाईल वाजतो आणि अननोन नंबरचा असतो, त्याच्यामुळे अर्जुन लगेच मोबाईल फेकून देतो. अर्जुन आता इकडे चैतन्याला म्हणतो की अननोन नंबर होता, कुठल्याही नंबरने मला फोन करतात आणि एक मिसेस सायलीसुद्धा तशाच कुठल्याही रंगाची साडी घालतात. आता चैतन्य म्हणत असतो, ए बाबा तू ना चिडचिड करणं बंद कर, आता आपण कुठेतरी थांबूयात आणि आता जेवण करून घे आणि फोन करून सायली वहिनीला सांग की मी सुद्धा जेवलोय, कारण तू जेवला नाहीयेस म्हटल्यानंतर ती सुद्धा जेवली नसणार. तर मग अर्जुन लगेच आता शांत होतो आणि चैतन्याला म्हणतो, खरंच आहे का हे, म्हणजे मी जेवलो नाही म्हणून त्यासुद्धा उपाशी असतील का? असं जर झालं तर ही गोष्ट प्रूव्ह होईल की त्यांचंसुद्धा माझ्यावरती प्रेम आहे. लास्ट टाईम आठवतं का, त्या उपाशी होत्या म्हणून मी सुद्धा दिवसभर काहीही खाल्लं नव्हतं, because I love हर. आणि अर्जुन नुसता सायलीच्या प्रेमाच्या विचाराने सुद्धा त्याचा राग शांत होतो आणि चैतन्य लगेच हसायला लागतो आणि अर्जुनला म्हणतो, आता गाडी शांत घे आणि आपण काहीतरी खाऊ. याच्यावरती अर्जुन म्हणत असतो, तू खा, त्या उपाशी असतील ना, मग मी कसं काय खाणार. त्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन आता संध्याकाळी घरी येतो तर सायलीने सुद्धा काहीही खाल्लेलं नसतं आणि पूर्णाची लगेच म्हणते, या दोन्ही नवरा बायकोच्या पोटामध्ये पालखाचा एक जरी कण नसला गेला ना तरीसुद्धा जेवण मात्र माझं बेस्ट झालंय. मग आता हे अर्जुनला समजल्यानंतर अर्जुन लगेच आता किचनमध्ये सायलीकडे येतो. तर मग सायलीसुद्धा आता अपसेटच असते. अर्जुन आता सायलीला प्रेमाने जवळ घेतो आणि तिला जेवणासाठी आणतो. मग त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन दोघेही प्रेमाने एकमेकांना घास भरवतात आणि एकत्र जेवण करतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.